आज निकिता फिकट गुलाबी रंगाच्या वन पीसमध्ये खूपच सुंदर दिसत होती. माझ्या टपोरी भाषेत सांगायचे झाल्यास ती अगदी हॉट दिसत होती. तिला पाहताच माझ्या ओठांवर एक रोमॅन्टिक गाणे रेंगाळू लागले. ती हसत माझ्या घरात आली आणि तिने माझ्याकडे डोळा मिचकावला. त्यानंतर ती सुषमाच्या खोलीकडे गेली. माझ्या मनात दडलेल्या इच्छा पुन्हा डोकेवर काढू लागल्या. मी तिला शोभेल असे एखादे गाणे गुणगुणायला सुरुवात करणार होतो. इतक्यात सुषमा निकिताचा हात धरून हळू आवाजात म्हणाली, तू खूप सुंदर दिसतेस, तू खूप छान दिसतेस. निकिताने लगेच गाण्याच्या ओळी पूर्ण केल्या, म्हणत रहा, म्हणत रहा, छान वाटतंय. आयुष्यातील प्रत्येक स्वप्न आता खरे वाटत आहे. माझ्या इच्छांच्या धगधगत्या अग्नीवर कोणीतरी थंड पाण्याचे पाणी शिंपडले आणि माझ्या निराशेने भरलेल्या निष्पाप हृदयावर नियंत्रण ठेवण्याचा माझा प्रयत्न पूर्णपणे अयशस्वी ठरला. खरं तर निकिता माझी फक्त मैत्रीण नव्हती. तिने स्वतः अनेक वेळा मला आणि माझी पत्नी सुषमा हिला सांगितले होते की ती माझी प्रेयसी आहे. पण सुषमा कधीच निकिताबद्दल मत्सर करताना दिसली नाही, याचे मला नेहमीच आश्चर्य वाटले. उलट निकिता माझ्यापेक्षा सुषमाच्या जास्त जवळ आली होती. आमच्या तिघांमधील नाते एका विचित्र अशा प्रेम त्रिकोणात बदलले होते, जिथे मी एका कोपऱ्यात अस्वस्थ मनाने उभा होतो, माझी पत्नी सुषमा दुसऱ्या कोपऱ्यात आणि मधोमध आमची लाडकी निकिता विराजमान होती. आता तुम्हीच सांगा, याला प्रेमाचा त्रिकोण म्हणायचे की आणखी काही? माझी आणि निकिताची ओळख ऑफिसमध्ये झाली. पहिल्या भेटीतच मी तिच्या प्रेमात पडलो. तिच्या खास अंदाजात तिच्या कुरळ्या केसांमधून वारंवार हात फिरवत होती. बोलताना तिचे ते मनमोहक हसणे, तिच्या मोठ्या डोळ्यांतील खेळकर भाव आणि ती माझ्याकडे थेट बघण्याची पद्धत, सगळंच खूप आकर्षक होतं. फक्त एक दोन भेटींमध्येच आमची चांगली मैत्री झाली. त्यावेळी मी तिला माझ्या विवाहित असण्याबद्दल काहीच सांगितले नव्हते. ही गोष्ट लपवून मी तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो. आमचे विचार जुळले आणि लवकरच आम्ही सोबत बाहेर जाऊ लागलो. आम्ही एकत्र चित्रपट बघायला जायचो, फिरायला जायचो आणि बाहेर जेवण करायचो. माझ्यासाठी ती एक चांगली मैत्रीण बनली होती. पण आजही मला पूर्णपणे कळत नाही की मी तिच्यासाठी काय होतो. मी अनेकदा तिच्यासोबत फ्लर्ट करायचो आणि खरं सांगायचं तर ती या बाबतीत माझ्यापेक्षाही दोन पाऊल पुढे असायची. ती जाणून बुजून किंवा नकळत मला असे अनेक संकेत देत असे की तिलाही मी आवडायला लागलो आहे. एका संध्याकाळी ती माझ्या केबिनमध्ये आली. तिच्या हातात एक लाल गुलाब आणि एक मोठे गिफ्ट पॅक होते. मी तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले तेव्हा तिने हसून मला ते गुलाब दिले. माझे हृदय आनंदाने धडधडू लागले. माझ्या मनात लगेच आशांचे मनोरे उभे राहिले की कदाचित ती खरंच माझ्यावर प्रेम करू लागली असेल. मी विचार करू लागलो की आता तिला सुषमाबद्दल सांगावे की नाही. मी विवाहित आहे हे कळल्यावर निकिता माझ्यापासून दूर जाईल का? मी अजूनही याच विचारात होतो तेव्हा तिने मला मिठी मारली आणि म्हणाली, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्या प्रियकरा. माझ्या हृदयात आणि मेंदूत एकाच वेळी मोठा स्फोट झाला. एका बाजूला माझ्या प्रियकरा हे शब्द ऐकून माझे मन आनंदित झाले, तर दुसरीकडे लग्नाचा वाढदिवस ऐकून मला कळून चुकले की तिला माझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे. मी फक्त एवढेच बोलू शकलो, तुला कसे कळले? अरे माझ्या प्रियकरा, मला ते आधीच कळले होते. तू मला सांग, तू पार्टी कधी करत आहेस? घरी की बाहेर? सुषमासोबत की तिच्याशिवाय? म्हणजे तू सुषमालाही भेटलीस? मी आश्चर्याने विचारले. अरे नाही, ती हसून म्हणाली, मी तिला आतापर्यंत कुठे भेटणार? ठीक आहे, मग आज रात्री घरी पार्टी करूया. माझ्या तोंडातून एकही वाक्य पूर्णपणे बाहेर पडले नाही. शब्द माझ्या घशातच अडकले. एका क्षणाला मी प्रेमाची स्वप्ने बघत होतो आणि दुसऱ्याच क्षणाला तिने मला वास्तवाच्या जमिनीवर आणले, जिथे माझी अद्भुत पत्नी माझी वाट बघत होती. निकिताने मला गिफ्ट पॅक दिला आणि ती तिथून निघून गेली. एका निष्ठावान पतीप्रमाणे मी लगेच सुषमाला हाक मारली. खरं तर मी सकाळी तिला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायलाही विसरलो होतो. मी सुषमाला निकिताबद्दल सांगितले की ती संध्याकाळी घरी येत आहे. सुषमाने आनंदाने पार्टीची तयारी सुरू केली. संध्याकाळी निकिता माझ्यासोबत घरी आली आणि इथूनच सुषमा आणि निकिता यांच्या मैत्रीला खरी सुरुवात झाली. आज या मैत्रीचे पंख खूप दूरवर पसरले होते. मी जेव्हा कधी सुषमाला निकिताबद्दल काही सांगायचो तेव्हा ती तिचे कौतुक करताना थकायची नाही. सुरुवातीला मला वाटले होते की सुषमाच्या मनात निकिता आणि माझ्या मैत्रीबद्दल काहीतरी शंका किंवा गैरसमज असतील, पण तसे काहीच नव्हते. उलट अनेकदा ती माझी आणि निकिताची गंमत करायची. उदाहरणार्थ, एकदा मला आणि निकिताला ऑफिसच्या एका प्रोजेक्टसाठी अलाहाबादला जायचे होते. आम्ही दोघेही कॅबने गेलो आणि तिथे एका दिवसासाठी थांबलो. आमच्यासाठी दोन वेगवेगळ्या खोल्यांची व्यवस्था करण्यात आली होती. पण नंतर सुषमा अनेक वेळा हसून म्हणायची की कोणाला माहीत, तुम्ही दोघे त्या रात्री एकाच खोलीत थांबला असाल. तिथे दुसरे कोणी नव्हते. प्रकरण पुढे गेलेच पाहिजे होते आणि पुढेही गेले असते, जर एक सुंदर मुलगी आणि एक तरुण हृदय एकत्र आले तर. ती तिचे वाक्य अर्धवट सोडायची, पण तिच्या चेहऱ्यावर कधीही तक्रार नसायची. उलट माझ्याबद्दल आणि निकिताबद्दल प्रेमळ भाव असायचे. बऱ्याच वेळा निकिता सुषमासमोर माझ्याशी फ्लर्ट करायलाही लागली. कधी ती म्हणायची की तू खूप हॉट दिसत आहेस, तर कधी ती म्हणायची की आज रात्री मी इथेच तुझ्यासोबत थांबणार आहे. कधी ती मी बनवलेल्या जेवणाचे कौतुक करायची आणि म्हणायची की जर तू मला फक्त नवरा म्हणून भेटलास असता तर किती मजा आली असती. मी मात्र त्या दोघींच्यामध्ये हसून वेळ काढत होतो. एके दिवशी तर कळसच झाला. होळीमुळे तीन ते चार दिवसांची सुट्टी होती. मी बराच वेळ झोपलो होतो. जेव्हा जाग आली तेव्हा पाहिले की सुषमा कुठेतरी बाहेर गेलीय. मला घरी कंटाळा येत होता. निकिता आमच्या घरापासून फार दूर राहत नाही. मी विचार केला की तिला का बोलावू नये, जर थोडी मजा आली तर काय हरकत आहे. मी तिला फोन केला, काय करतेस प्रिये? सुषमा आज घरी नाहीये, तू ये, आपण बसून गप्पा मारूया. माझ्या मनात आनंदाच्या ठिणग्या उडत होत्या. मी सध्या खूप व्यस्त आहे, ती हसून म्हणाली. आधी आपल्याला गोलगप्पे खायचे आहेत आणि नंतर छोले कुलचे. आणि हो, मी तुमच्या मॅडमसोबत आहे. आम्ही दोघी खूप मजा करत आहोत. मी संध्याकाळपर्यंत थोडी खरेदी करून मगच परत येईन. ठीक आहे, पण तुम्ही दोघी आहात कुठे? मी नाखुशीने विचारले. अरे मित्रा, आम्ही सिटी मॉलमध्ये आहोत. तुला कंटाळा येत असेल तर तूही ये, आपण तिघे मिळून. नाही नाही, तुम्ही दोघी मजा करा, मला थोडं काम आहे. असे बोलून मी फोन ठेवला आणि उदास चेहऱ्याने विचार करू लागलो की या दोघी एकमेकांच्या इतक्या जवळ कशा आल्या आहेत की मी मध्येच बाजूला पडलो आहे. सुषमाही काही कमी नव्हती. एकदा आम्ही ठरवले की तीन दिवसांच्या सुट्टीत ऋषिकेशला भेट देऊया. मी तिकिटे बुक करण्याचा विचार करत होतो तेव्हा सुषमाने मला मध्येच थांबवले आणि विचारले, तुम्ही आमच्या दोघांसाठी तिकिटे बुक करत आहात? हो, मग काय? मी विचारले, तुम्हाला आणखी कोणाला सोबत घेऊन जायचे आहे का? ती हसली आणि म्हणाली, चला निकिताला घेऊन जाऊया. काय? पण तिला सोबत का घेऊन जायचे? मला आश्चर्य वाटले. तुम्हाला खरंच असे वाटते? अरे, यात काय वाईट आहे? ती एक मजेदार मुलगी आहे. मला तिच्यासोबत राहायला आवडेल, नाहीतर मला तुमचा कंटाळा येईल. ठीक आहे, मग तूच जा तिच्यासोबत, मी चिडून म्हणालो. अरे, तुझी काय समस्या आहे? ती तुझीही तर मैत्रीण आहे. ती माझी खास मैत्रीण आहे की नाही हे मला माहीत नाही, पण ती नक्कीच तुझी खूप खास मैत्रीण झाली आहे असे दिसते. मी माझ्या मनातली निराशा बोलून दाखवली. हो, नक्कीच, मी ते नाकारत नाही, ती म्हणाली आणि हसली. जर ती मुलगा असती तर नक्कीच माझी सर्वात आवडती मैत्रीण असती. सुषमा मला टोमणे मारत होती की खरंच तिला निकिता आवडते हे मला समजत नव्हते, पण आता मला कुठेतरी हे सगळं खटकत होतं. कदाचित मला थोडा हेवा वाटू लागला होता की सुषमा आणि निकिता माझ्यासाठी भांडण्याऐवजी एकमेकांच्या लाडक्या कशा झाल्या आहेत. बरं, मी अजूनही निकिताची सुषमासोबतची जवळीक सहन करू शकत होतो, पण हल्ली ऑफिसमध्ये दुसरा कोणीतरी निकितासोबत फ्लर्ट करायला लागला होता आणि हे मला अजिबात सहन होत नव्हते. खरं तर ऑफिसमध्ये एक नवीन मुलगा आला होता, तन्मय. तो विवाहित होता, पण त्याला निकितामध्ये जास्त रस निर्माण झाला होता. तन्मय आमच्या दोघांचाही सिनियर म्हणून आला होता, पण माझ्या नजरेत तो माझा कनिष्ठ होता. पहिले म्हणजे तो माझ्यापेक्षा वयाने लहान होता आणि दुसरे म्हणजे माझ्याकडे त्याच्यापेक्षा जास्त कामाचा अनुभव होता. तो बॉसच्या मित्राचा मुलगा असल्यामुळे त्याला ऑफिसमध्ये थोडे मोठे पद मिळाले होते. गेले एक दोन दिवस मी हे बघत होतो की तो निकिताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता आणि तिच्यासोबत हसून खेळून बोलत होता. फक्त निकिताच नाही, तर मी त्याला ऑफिसमधील इतर एक दोन मुलींशीही खूप मोकळेपणाने बोलताना पाहिले होते. माझा राग मी निकितावर काढला आणि तिला म्हणालो, हा तन्मय मला काही ठीक मुलगा वाटत नाही. तो इथे आल्यापासून विवाहित असूनही सगळ्या मुलींशी फ्लर्ट करत फिरतोय. अरे बाबा, मला सगळं माहीत आहे, तुम्ही उगाच टेन्शन घेऊ नका, निकिताने मला उत्तर दिले. मी तुला फक्त सावध करत होतो, त्याच्या नादात फसू नकोस. काय? मी मासा आहे आणि तो जाळे टाकणार आणि मी त्यात अडकणार? नाही, माझा तसा अर्थ नव्हता. मला फक्त तुझी थोडी काळजी वाटते. तुला माझ्या मिठीत घेऊन जपण्याची इच्छा होते. माझे बोलणे मध्येच थांबवत ती म्हणाली, अरे मित्रा, मी त्याच्याशी कसे वागायचे, कोठे थांबायचे, काय बोलायचे आणि कसे बोलायचे हे सगळे माझ्यावर सोडा. हे माझे आयुष्य आहे. असे म्हणत तिने माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने पाहिले.
मी पूर्णपणे गोंधळलो. हो, अगदी खरंय. सॉरी, बोलून मी तिथून निघून गेलो.
माझ्या मनात बराच वेळ अस्वस्थता घर करून राहिली. काहीतरी तुटल्यासारखे वाटत होते. कदाचित मी जास्त विचार करत होतो. ती फक्त माझी एक चांगली मैत्रीण आहे. खरंच, फक्त मैत्रीणच. असो, आज कदाचित निकिताने मला माझी खरी जागा दाखवून दिली होती. खरं तर तिच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा मला काय अधिकार होता? कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.